हर हर महादेव शिवशंकर पार्वती गणराया वरती बसलेले आहेत निवांत. आपण जी कुर्डवाडीवरनं गाडी आणलेली आहे ती ही समोरची गाडी आहे, मारुती सुझुकी फ्रॉन्क्स. हे बघा, ह्या माणसाला सुद्धा किती व्यवस्थित गाडी पार्किंग करायला लागलाय बघा. हळूहळू आपलं थोडीशी पुढे घ्यायची, मागं घ्यायची, कोणत्या गाडीला टच होणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत सोलापूरला कुंभारी येथे. आणि हा जी समोर रोड दिसतोय तो तुम्हाला अक्कलकोट रोड आहे. सोलापूर ते अक्कलकोट हा रोड आहे. ही कुंभारी गाव आहे. आणि आता इथलं काम झालं की आपल्याला सोलापुरामध्ये पण जायचं आहे, नवी पेठमध्ये. तिकडची काय दृश्य आपण तुम्हाला दाखवूया. आणि अक्कलकोट रोडपासून अगदी 400 मीटरच्या अंतरावरती हे अश्विनी वैद्यकीय महाविद्यालय व दवाखाना आहे. आणि तुम्हाला जी समोरच्या साईडला बिल्डिंग वगैरे दिसते ना, ते अश्विनी हॉस्पिटल महाविद्यालय आहे. म्हणजे D pharmacy, B pharmacy college आहे तिथे आहे. आणि त्या ठिकाणावर आपण आलेलो आहोत. आणि आज मात्र आनंद होतोय सांगताना की गाडी आपल्याकडे वेगळी आहे. मारुती सुझुकीची फ्रॉन्क्स गाडी आहे. गाडी चालवताना खूप आनंद वाटला. गाडीला पिकअप भरपूर आहे, पण आपल्याला 80-90च्या पुढे जाता येत नाहीये, कारण गव्हर्नमेंटचं तेवढं लिमिटच आहे. सोलापूर पसलं हे कुंभारी गाव आहे आणि इथे अश्विनी हॉस्पिटल आहे. तिथे हा बोर्ड दिलेला आहे. विजापूर दाखवतं 104 किलोमीटर, मंगळवेढा 75 किलोमीटर आणि सांगली 210 किलोमीटर आणि सातारा 255 किलोमीटर दाखवतंय. रस्ता हा थोडा बरा आहे, डांबरी आहे, त्याच्यामुळं चांगलं वाटतंय. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती गाडी चालू वाटत नाही. आणि कुंभारी गावामध्ये हे मंदिर आहे देवाचं, ओम गण सिद्ध देवस्थान कुंभारी. हर हर महादेव शिवशंकर पार्वती गणराया वरती बसलेले आहेत निवांत. मंदिराचा परिसर चांगला वाटतोय.
मला आनंद कशाचा होतो की झाडी बघितल्यावर मला आनंद होतो. बघा, लक्षात घ्या तुम्ही, झाडी आहे पण बऱ्यापैकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशी जर जागा ओपन असेल तर त्या ओपन जागेमध्ये वड आणि पिंपळ अवश्य लावावं. हा अश्विनी हॉस्पिटलचा एरिया आहे. आणि ह्या साईडला आहे ती पार्किंग व्यवस्था आहे. आणि आपण जी कुर्डवाडीवरनं गाडी आणलेली आहे ती ही समोरची गाडी आहे, मारुती सुझुकी फ्रॉन्क्स नेक्सा, म्हणजे नेक्साच्या शोरूममध्ये मिळते. तर मित्रांनो, आपण कुंभारीच्या चौकामध्ये गेलो होतो, कुंभारी या गावाच्या चौकामध्ये गेलो होतो. तिथे एकही चहावाला चांगला दिसला नाही. चहा पिण्याचं कॅन्सल केलं. आता जरा पाणी पिऊया. आणि दुपारचा टायमिंग आहे, त्याच्यामुळं जरा हे बालाजीचा चिवडा आणलेला आहे, तो खाऊया जरा. कसं आहे, काहीतरी खाल्लं पाहिजे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. मित्रांनो, हे आहे सोलापूर पुणे हायवे नंबर 65 आणि ह्या हायवे नंबर 65च्या कडेला अगदी डी मार्ट आहे. तर हे डी मार्ट आहे हायवे रोडच्या कडेचं. बरीचशी लोक शॉपिंग करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी येत आहेत. आणि ही आहे पार्किंग व्यवस्था. आणि परतच्या टायमिंगला आपल्याला वेळ मिळणार नाही म्हणून आपण ही गाडी वळवून ठेवलेली आहे, मारुती सुझुकी फ्रॉन्क्स.
तर मित्रांनो, हे डी मार्टचं पार्किंग आहे. तर इथे काही जणांनी गाड्या तशाच लावलेल्या आहेत, त्या वळवून लावल्या नाही त्या. आता ही समोरची टाटाची वळवून लावलेली आहे, त्याला आल्यानंतर आपल्याला जाण्यासाठी सोपं पडेल. आणि तिन्ही गाड्या आहेत ना समोरच्या वळवून लावल्या त्या बघा. ही ब्रेझा तशीच लावली, ही बलेनो गाडी आहे तशीच लावलेली आहे. तर असं नका करू, वळवून लावा गाडी, म्हणजे आल्या आल्या आपल्याला जायला सोपं पडेल, ट्रॅफिकमध्ये आपला जास्त वेळ जाणार नाही, याची काळजी घ्या. हे बघा, ह्या माणसाला सुद्धा किती व्यवस्थित गाडी पार्किंग करायला लागला बघा. हळूहळू आपलं थोडीशी पुढे घ्यायची, मागं घ्यायची, कोणत्या गाडीला टच होणार नाही अशा हिशोबात गाडी पार्किंग करायला लागलेली आहेत. बघा, थोडासा वेळ निघून जाईल आपला, 1-2 मिनटं 5 मिनटं निघून जातील, याच्यावर काय होणार आहे. हे बघा, अशी पार्किंग केली ना काय होतं, आपल्याला सोपं पडतं. एस कोर्स सुझुकीची गाडी आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला सोलापूरचा आणि कुंभारीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.